मतदान परस्पर दुसऱ्या प्रभागात वर्ग केले जात असल्याचा आरोप शिवसेना शिंदे गट तालुका प्रमुख अनुप उदासी यांनी केला. तळोदा शहरात नगर परिषदेचे कर्मचारी मतदाराचं नाव प्रभाग 8 मधून प्रभाग 9 मध्ये स्थलांतर करण्यासाठी आलेल्या अर्जाची चौकशी करण्यासाठी कर्मचारी संगणक अभियंता बोधडे, अश्विन परदेशी, गौरव पटेल, कमलेश कलाल आदी कर्मचारी मराठा चौकातील युवराज मराठे यांच्या घरी गेले असता सदर मराठे घरी आढळून आले नाही. परंतु त्याचवेळी शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख अनुप कुमार उदासी, माननीय नगरसेवक हितेंद्र क्षत्रिय, लोकसभा जिल्हा उपाध्यक्ष संदीप परदेशी यांनी सदर कर्मचाऱ्याकडून युवराज मराठे यांचा नगरपालिकेला प्राप्त झालेला अर्ज फॉर्म पाहणी केली असता त्या अर्जासोबत कुठल्याही प्रकारची आवश्यक कागदपत्रे जोडलेली नसल्याचं आढळून आले. शिवसेनेचे अनुप उदासी यांनी पालिका कर्मचाऱ्यांसमोर युवराज मराठे यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून विचारणा केली की तुमचे मतदान दुसऱ्या प्रभागात स्थलांतर करण्यासाठी अर्ज दिला आहे का? त्यावेळेस सदर मतदार मराठे यांनी सांगितले, मी 8 ते 10 दिवसापासून बाहेरगावी आहे व मी प्रभाग बदलण्याच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा अर्ज दिला नसून किंवा कुठल्याही अर्जावर सही केलेली नसून सदर अर्ज हा खोटा असल्याचं मराठे यांनी सांगितले. त्यामुळे मुख्य अधिकाऱ्यांनी कोणाकडून सदर कामासाठी सुपारी घेतल्याचा आरोप शिवसेनेचे अनुप उदासी यांनी केला आहे. तर पालिका प्रशासनाकडून सांगण्यात आलं की प्रभाग बदलण्यासाठी आलेल्या अर्जाची प्रत्यक्ष चौकशी केली जात आहे.
हा.
तू तुझं नाव प्रभाग क्रमांक 9 मध्ये देण्यासाठी काही अर्ज दिला होता?
नाही भाऊ, मी काहीच दिलेलं नाही आहे, काहीच केलेलं नाही. मी कामावर आहे, अजून बी खेड्यावरच आहे. आज 10 दिवस होऊन गेले इथंच आहे.
अरे, नगरपालिकेचे लोक तुझ्या नावाचा अर्ज घेऊन आलेला आहे की तुझं नाव 8 नंबर प्रभागातून 9 नंबर प्रभागामध्ये करायचं.
नाही नाही नाही, तसं काहीच नाही केलेलं आहे. आणि मी होता पण नाही, माझी सही मी लायचं तुम्हाला, माझी मी सही जी करतो ना ती तुम्हाला लायचं WhatsAppला पाठवतो.
अरे, तुझी खोटी इथं तुझी सही बी मारलेली आहे.
हा, मी सही बी काहीच नाही मारलेली, माझी सही तुम्हाला लायचं मी टाकतोय.
म्हणजे तो अर्ज तुने दिलेला नाहीये?
नाही, मला काही कारण सांगितलं तेव्हा मला माहिती पडतंय की मी काही अर्ज केलेला आहे असं.
हात खाली करा. अच्छा.
मला काही नाही मग.
चालेल चालेल चालेल.
तसं राहिलं असतं तुम्हाला त्या दिवशी रात्री नाही सांगितलं असतं मग तुम्ही आले होते तेव्हा.
हो, चालेल चालेल भाऊ, हो, धन्यवाद.
हो.